आई, जरा चेकवर सही कर, मला पैशाची खूपच गरज आहे. सुहानीचा स्कूलची फी भरायची आहे, अमोल घाई गडबडीत म्हणाला. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, हो करते हां, अगोदर चष्मा तर घेऊन दे, माहीत तर पडू दे किती रक्कम काढणार आहेस. असे बोलून त्या चष्मा शोधू लागल्या. काही वेळ चष्मा न मिळाल्यामुळे अमोल पुन्हा ओरडला, काय आई, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? मी दहा हजार रुपये काढत आहे आणि ते पण एक महिन्यानंतर मी तुला परत करेन. मी काही दहा लाख रुपये काढत नाही. तेवढ्यातच अनुराधाताईंची सून रुपाली म्हणाली, काय आई, तुमचा तुमचा मुलावर विश्वास नाही? आता अनुराधाताईंना थोडे लाजल्यासारखे होऊ लागले, म्हणून त्यांनी मागचा पुढचा विचार न करता चेकवर स्वतःची सही केली. चष्मा नसल्यामुळे त्यांना नीटसे दिसत नव्हते. त्यांनी अमोलवर विश्वास ठेवून सही केली होती. मग अमोल आपल्या कामासाठी निघून गेला आणि अनुराधाताई आपल्या कामामध्ये व्यस्त झाल्या. आता त्या त्यांच्या रूमची साफसफाई करत होत्या. त्यांनी रूममधील कचरा काढला आणि डस्टबिनमध्ये टाकण्यासाठी गेल्या. तेव्हा त्यांच्या चष्मेसारखाच चष्मा त्यांना डस्टबिनमध्ये दिसला. तेव्हा अनुराधाताईंना आश्चर्य वाटले, अरे माझा चष्मा इथे कसा आला? तो तर खराब सुद्धा झाला नव्हता. त्यांनी डस्टबिनमधून आपला चष्मा बाहेर काढला आणि साफ करू लागल्या. परंतु त्यावर त्यांनी कुणालाही जाब विचारला नाही किंवा बडबड केली नाही. त्या शांतच राहिल्या. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस अनुराधाताई म्हणाल्या, अमोल, तुझ्या बाबांची पुण्यतिथी येत आहे. त्यावेळी आपल्याला एकवीस ब्राह्मणांना जेवण घालून अन्नदान करायचे आहे. मी चेक भरला आहे, तू दहा हजार रुपये काढून आण. अनुराधाताईंनी चेक दिला. तेव्हा अमोल शांतपणे चेक घेऊन निघून गेला. संध्याकाळी अमोलने ऑफिसमधून येऊन जेवण केले आणि आपल्या रूममध्ये जाऊन आराम करू लागला. तेव्हा अनुराधाताई आपल्या मुलाच्या रूममध्ये जाऊ लागल्या. तेवढ्यात रुपालीने दरवाजा बंद केला. मग अनुराधाताई पुन्हा आपल्या रूममध्ये परत आल्या. सकाळी उठताच त्या अमोलला म्हणाल्या, ते दहा हजार रुपये दे, कारण तुझ्या बाबांचा पुण्यतिथीला जेवणासाठी हे राशन आणि दक्षिणा लागणार आहे, त्याची व्यवस्था करायची आहे. त्यावर अमोल म्हणाला, आई, मला काल तर वेळच मिळाला नाही, मी बँकेत गेलो नाही, आज जाऊन नक्की घेऊन येईन. अमोलने कारण सांगितले आणि तो ऑफिसला निघून गेला. दोन चार दिवस तो असेच काही ना काही कारण सांगून अनुराधाताईंचे बोलणे टाळत होता. शेवटी अमोलचा अशा वागण्याला कंटाळून अनुराधाताई फिरण्याचे नाव सांगून एक दिवस स्वतःच रिक्षा पकडून बँकेमध्ये गेल्या. जेव्हा त्याने बँकेमध्ये आपला चेक दिला तेव्हा त्यांना समजले की त्यांच्या खात्यामध्ये एक रुपया सुद्धा नाही, परंतु त्यांच्या बँक खात्यामध्ये दहा लाखापेक्षा जास्त रुपये होते आणि दर महिन्याला व्याज सुद्धा त्यांच्याच अकाउंटमध्ये जमा होत होता.
त्यांना जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला. त्या अक्षरशः सुन्न झाल्या. मग त्या पाणी पिऊन थोड्या वेळ तिथेच बसल्या. मग हिंमत एकटवून पुन्हा काउंटरजवळ गेल्या आणि चौकशी केली की त्यांच्या खात्यातून पैसे कधी आणि कोणी काढले आहेत. बँकमध्ये काम करणारी व्यक्ती त्यांचा ओळखीची होती, म्हणून त्याने अनुराधाताईंना सांगितले की ह्या तारखेला या अकाउंटमधून सर्व रक्कम काढली गेली आहे. चेकवर तर तुमचीच सही होती म्हणून आम्ही पैसे दिले आणि तुमच्या मुलाने अमोलनेच तुमच्या खात्यामधील हे पैसे ट्रान्सफर करून घेतले आहेत. हे ऐकताच अनुराधाताईंच्या डोळ्यासमोर एकदम अंधारी आली. त्या विचार करू लागल्या, मी कधी आणि केव्हा सही केली? जेव्हा त्यांनी आपल्या डोक्यावर जास्त जोर दिला तेव्हा त्यांना आठवलं की त्या दिवशी आपण चष्मा न घालता चेकवर सही केली होती. चेकवरील अंक आपल्याला स्पष्ट दिसत नव्हते. तेव्हाच अमोलने आणि रुपालीने मला धोका देऊन आपल्या अकाउंटमधील सर्व रक्कम काढून घेतली आहे. या पैशामुळेच ते मोठ्या स्वाभिमानाने जगत होत्या. आता त्यांना काहीच समजत नव्हते. आपल्या मुलाने आणि सुनेने आपल्याला एवढा मोठा धोका कसा काय दिला? ज्या रक्तावर त्यांचा विश्वास होता त्यानेच विश्वासघात केला होता. अनुराधाताई पूर्णपणे हादरल्या होत्या, परंतु त्यांनी मोठ्या मुश्किलीने स्वतःला सांभाळले आणि घरी पोहोचले. तेव्हा त्यांची सून रुपाली मुलांना जेवण भरवत होती. त्या रुपालीला काय बोलणार होत्या? आपल्या मुलानेच सर्व केले आहे. परंतु त्यांना मागच्या चार पाच दिवसापासून त्या दोघांचाही व्यवहार बदललेला दिसत होता. अगोदर जेव्हा अनुराधाताईंच्या खात्यामध्ये पैसे होते तेव्हा ते दोघेही त्यांचा मागे पुढे करत होते, परंतु आता मागच्या दोन दिवसापासून अनुराधाताईंची ते पर्वाच करत नव्हते. त्या घरात येताच आपल्या सुनेला रुपालीला म्हणाले, सुनबाई मला थोडे जेवायला दे. तेव्हा रागातच रुपाली म्हणाली, आई तुम्हाला दिसत नाही का मी मुलांना जेवण भरवत आहे? तुम्ही स्वतः चपाती बनवून खा. तसेही मी काय काय करू? मुलांना पाहू की तुमची सेवा करू? मला सुद्धा दहा कामे असतात. तुमचा तर आरामच पूर्ण होत नाही. आपल्या सुनेचे असे कडवट बोलणे ऐकून अनुराधाताईंची तर भूकच मेली होती. आता तर त्यांची सून काहीही बोलू शकत होती, कारण सर्व पैसे तर त्या दोघांच्या ताब्यात आले होते. कारण ज्याच्याकडे पैसे असतात त्याचीच चालते. शेवटी काय, पैसा बोलतो. अनुराधाताई शांतपणे आपल्या रूममध्ये निघून गेल्या आणि खूप रडू लागल्या. परंतु त्यांना शांत करणारा, त्यांना आधार देणारा कुणीही नव्हता. त्यांना आपले जुने दिवस आठवू लागले होते. अमोलचे बाबा मोरेश्वरराव अनुराधांच्या डोळ्यातून एक अश्रू सुद्धा बाहेर पडू देत नव्हते. मोरेश्वरराव अनुराधाताईंची खूप काळजी घेत होते. अनुराधाताई स्वभावाने खूपच सरळ आणि कुशल गृहिणी होत्या.
त्यांनी संपूर्ण कुटुंबाला व्यवस्थितरित्या सांभाळून ठेवले होते. अमोल झाल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये आनंद आला होता. त्यांनी अमोलला मोठ्या प्रेमाने आणि लाडाने वाढवले होते. एक मुलगा झाल्यानंतर त्यांना दुसऱ्या बाळाची सुद्धा अपेक्षा होती, परंतु देवाने त्यांना एकच बाळ दिले. त्यामुळे देवाची इच्छा मानून त्यांनी समाधान मानले. मग त्या अमोलवरच सर्व लक्ष देऊ लागल्या. मोरेश्वरराव एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर होते. त्यांच्या घरामध्ये सर्व सुखसुविधा होत्या. अमोलला सुद्धा त्यांनी चांगल्या स्कूलमध्ये आणि कॉलेजमध्ये शिकवले होते. त्याला नोकरी सुद्धा त्या शहरामध्ये लावून दिली होती, कारण अनुराधाताईंना वाटत होते की आपला मुलगा नेहमी खुश असावा आणि तो आपल्यासोबतच आपल्या घरी राहावा. त्यांनी नोकरीनिमित्त कुठेही बाहेर जाऊ नये, कारण तिला आपल्या म्हातारपणाची चिंता होती. जेव्हा अमोलला या शहरात नोकरी मिळाली तेव्हा अनुराधाताई चिंतामुक्त झाल्या होत्या. अमोल त्याच्या कामामध्ये मन लावून सर्व गोष्टी करत होता. त्याला नोकरीला लागून दोन तीन वर्ष झाले होते. आता अनुराधाताईंना आपल्या मुलाचा लग्नाचे वेध लागले होते. त्यांना आपल्या मुलासाठी कोणतीच मुलगी पसंत पडत नव्हती. त्यांना असे वाटत होते की आपल्या मुलासाठी एखाद्या हिरोईनीप्रमाणे मुलगी शोधून आणावी, परंतु त्यांची शोध मोहीम अर्धवटच राहिली, कारण अमोलने त्याच्या कॉलेजमध्ये त्याच्यासोबतच शिकणाऱ्या रुपालीला पसंत केली होती. आपल्या मुलाच्या आनंदासाठी अनुराधाताईंनी आणि मोरेश्वररावांनी दोघांनीही या लग्नाला होकार दिला होता. मग मोठ्या धूमधडाक्यात त्या दोघांचेही लग्न केले होते. रुपाली मोठे स्वप्न पाहणारी अति महत्वाकांक्षी मुलगी होती. तिला घरातील प्रत्येक वस्तू खूप महागडी ब्रँडेड हवी होती. आपल्या मैत्रिणीमध्ये ती स्वतःचा रुबाब मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या इच्छा आणि स्वप्नांना कोणतीही सीमा नव्हती. अमोल सुद्धा तिला खुश करण्यासाठी तिच्या मागे मागे करत होता. अनुराधाताई आणि मोरेश्वरराव आपल्या मुलामध्ये होत असलेला बदल पाहत होते, परंतु ते काहीच बोलत नव्हते. त्यांना असे वाटत होते की दोघेही सुखी राहावे, घरात कोणत्याही प्रकारचा वाद नको. रुपाली आणि अमोल यांना आता दोन मुले झाली होती. दोन्हीही मुले आपल्या आजी आजोबांसोबत मोठ्या लाडाने वाढत होती. रुपालीची मागणी अजून कमी झाली नव्हती. कधी पिक्चर बघायला जाणे तर कधी मॉलमध्ये शॉपिंगसाठी जाणे अशी तिची दैनंदिनी चालू होती. प्रत्येक दिवशी खूप खर्च करणे तिला चांगले वाटत होते, परंतु सासू सासऱ्यांसाठी खर्च करण्याची वेळ आली की तिचा चेहरा पडत होता. आपल्या सुनेची ही अवस्था पाहून मोरेश्वरराव सावध झाले होते. त्यांना आपल्या रिटायरमेंटचे जे काही पैसे मिळाले होते ते त्यांनी अनुराधाताईंचे बँक खाते उघडून त्यामध्ये जमा केले होते, कारण ते ज्या कंपनीमध्ये काम करत होते ते कंपनी प्रायव्हेट असल्यामुळे त्यांना पेन्शन मिळणार नव्हती. कदाचित त्यांना आपल्या भविष्याचे अगोदरच काळजी होती, म्हणूनच त्यांनी अनुराधाताईंची सर्व व्यवस्था केली होती. काही दिवसानंतर अचानक हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला.
हा अनुराधाताईंसाठी खूप मोठा धक्का होता. मोठ्या मुश्किलीने त्या सावरून बाहेर आल्या होत्या, परंतु त्या आपल्या नवऱ्याच्या आठवणी अजूनही विसरल्या नव्हत्या. अमोलची नोकरी खूप चांगल्या प्रकारे चालत होती, परंतु तो कोणते ना कोणते कारण पुढे करून अनुराधाताईंकडे पैसे मागत होता. अनुराधाताई सुद्धा अशा समजत होत्या की प्रत्यक्ष रूपात दहा हजार रुपये खर्चासाठी मुलाला दिले तर काय कमी पडणार आहे, पुढे जाऊन हे सर्व पैसे त्याचेच तर आहेत. परंतु याचाच फायदा अमोल घेत होता. कधी आपल्या मुलांची फी भरण्यासाठी, तर कधी राशन भरण्यासाठी, तर कधी औषधे आणण्यासाठी, अशी वेगवेगळी कारणे देऊन तो अनुराधाताईंकडून पैसे काढून घेत होता. सर्व गोष्टी मागे खरं तर रुपालीचाच हात होता, परंतु आपल्या मुलांची मजबुरी समजून अनुराधाताई शांत होत्या. परंतु आज तर हद्दच झाली होती. अमोलने सर्वच पैसे काढून अनुराधाताईंना खूप मोठा धोका दिला होता. संध्याकाळी अमोल ऑफिसवरून घरी आला. त्यांनी रात्रीचे डिनर केल्यानंतर अनुराधाताई अमोलला म्हणाल्या, अमोल, माझ्या बँक खात्यामधून दहा लाख रुपये असे चोरीने काढण्याची काय गरज होती? माझ्याकडे मागितले असतेस मी ते तुला दिले असते. मला एवढा मोठा धोका देताना तुला लाज वाटली नाही का? माझ्यानंतर ते सर्व पैसे तुझ्याकडेच तर येणार होते, त्यांना माझ्याबरोबर तर घेऊन जाणार नव्हती ना? अशा प्रकारे आपल्या जन्मदात्या आईबरोबर वागणे आणि तिचा छळ करणे चांगले नाही. त्यावर अमोल रागातच म्हणाला, आई, तू माझ्यावर खोटा आरोप करू नकोस. मी तुझ्या बँक खात्यातून पैसे का काढू? अमोल आपली नजर चोरत बोलत होता. त्यावर अनुराधाताई म्हणाल्या, तू खरा असतास तर अशी नजर चोरली नसतीस. आणि हा, आज मी स्वतः बँकमध्ये गेली होती. मला तिथे बसलेल्या कदम साहेबांनी सर्व सांगितले आहे. आता तुझे सत्य माझ्यापासून लपवून राहिलेले नाही. अनुराधाताईंचे बोलणे संपण्या अगोदरच रुपाली तेथे आले आणि त्यांच्यावर ओरडत म्हणाले, तुम्ही माझ्या नवऱ्याला अशा प्रकारे दोष देऊ शकत नाही. तुम्ही स्वतः तर त्या चेकवर सही केली होती, मग त्यासाठी माझ्या नवऱ्यावर का आरोप लावत आहात? रुपाली, मी माझ्या मुलाबरोबर बोलत आहे. तू आम्हा दोघांमध्ये नाही बोललीस तरच चांगले आहे. मला काय माहीत होते माझा मुलगा दहा हजाराच्या जागी दहा लाख रुपये भरून माझ्याकडून सर्व पैसे काढून घेईल. मी तर दहा हजार रुपये काढण्यासाठी सही केली होती. तेव्हा रुपाली परत तनतनत म्हणाली, आता पैसे घेतले आहेत तर काय झाले? एका खात्यातून दुसऱ्या खात्यात तर आले आहेत. माझ्या नवऱ्याने ते कुठे खर्च तर केले नाहीत. आता आपले वय किती झाले माहीत आहे का? कधीही निघून जाल. जसे सासरे बुवा अचानक गेले, पण जाताना तुमच्या नावाचे बँक अकाउंट उघडून गेले. आता माझ्या नवऱ्याने पैसे घेतले म्हणून काय झाले? पैसे घरात तर आहेत, तुमच्याकडे राहिले काय आणि तुमच्या मुलाकडे राहिले काय? कमीत कमी पैसे या ठिकाणी तर आहेत आणि एकाच घरात आहेत, त्याने काय मोठा फरक पडणार आहे?
अमोल शांतच होता. रुपाली सतत बोलत होती. त्यावर अनुराधाताई म्हणाल्या, रुपाली, खूप फरक पडतो. जेव्हा एखाद्या स्त्रीचे कुंकू पुसले जाते तेव्हा त्या स्त्रीवर आभाळ कोसळते. तेवढेच एखादी स्त्री जेव्हा दुसऱ्यावर अवलंबून राहते तेव्हा तिच्यावर तेवढेच मोठे संकट येते. तुम्ही माझा स्वाभिमान माझ्याकडून हिसकावून घेतला आहात. आता मला थोडे जरी पैसे लागले तरीही मला सतत तुमच्याकडे हात पसरावे लागतील, परंतु मी असे कधीच होऊ देणार नाही. तुम्हाला माझे पैसे परत द्यावेच लागतील. मग तुम्ही आम्हाला काय कोर्ट कचहरीचा चक्कर मारायला लावणार? तुमच्याच मुलाला आणि सुनेला जेलमध्ये पाठवणार? रुपाली जोरात ओरडत होती. त्यावर अनुराधाताई म्हणाल्या, मी असेही करू शकते, परंतु मी असे करणार नाही, कारण मी एक आई आहे. मुले आईबरोबर वाईट वागू शकतात, परंतु आई मुलांबरोबर वाईट नाही वागू शकत. असे म्हणून अनुराधाताई आपल्या रूममध्ये निघून गेल्या आणि त्यांनी आपल्या रूमचा दरवाजा बंद केला. त्यांना आता काहीच समजत नव्हते की नक्की काय करावे किंवा काय करू नये. मग त्यांच्या डोक्यात एक विचार आला. त्यांनी जेव्हा आपला कपाट उघडला तेव्हा त्या कपाटामध्ये त्यांना घराचे पेपर मिळाले. तेव्हा त्यांनी गुपचूप घर विकणाऱ्या आणि खरेदी करणाऱ्याला फोन केला. सात दिवस घरामध्ये शांतता होती. अमोल आपल्या आईला नजर मिळवू शकत नव्हता. एक दिवस संध्याकाळी घराचा दाराची बेल वाजली. तेव्हा दरवाजात एक दलाल आणि एक कुटुंब होते. त्या सर्वांनी घराला चांगल्या प्रकारे पाहिले. हे कोण लोक आहेत आणि घराचा आतमध्ये का आले आहेत? अमोल रागातच म्हणाला, बाळा, हे आपले घर खरेदी करण्यासाठी आले आहेत. ऐंशी लाखाला तरी आपले घर विकले जाईल, अनुराधाताई म्हणाल्या. तेव्हा आतून रागातच अमोल बाहेर आला आणि म्हणाला, आम्हाला हे घर नाही विकायचे, तुम्ही बाहेर निघून जा. तेव्हा अगदी शांतपणे अनुराधाताई म्हणाल्या, तू घर विकणारा किंवा न विकणारा कोण आहेस? हे घर तर माझ्या नावावर आहे आणि मला हे घर विकायचे आहे. मला पैशाची खूपच गरज आहे. आत्ता तुझ्या बाबांचीही काही पेन्शन येत नाही आणि माझ्या बँक खात्यामध्ये सुद्धा एकही रुपया नाही. त्यामुळे मला काही ना काहीतरी व्यवस्था करावी लागणार. तू तुझ्या परिवाराला घेऊन भाड्याच्या घरात राहायला जा. मी मिळणाऱ्या ऐंशी लाखामध्ये माझ्या राहण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था करेन. मी तुझ्या मामाबरोबर बोलणे केले आहे. त्यांच्या गावात स्वस्त घर मिळते आणि उरलेले पैसे मी माझ्या बँक खात्यामध्ये जमा करेन. अनुराधाताईंचा निर्णय पाहून अमोल आणि रुपालीचा पायाखालची जमीनच सरकून गेली होती. आता भाड्याचे घर घेण्यासाठी कुठे जाणार? एवढे मोठे घर भाड्याने घेणे काही सहज सोपी गोष्ट नाही. दोघेही आता विचारात पडले होते. त्या आलेल्या कुटुंबाला आणि दलालाला अनुराधाताईंनी सांगितले की तुम्ही लोक उद्या या. आता तुम्ही निघालात तरी चालेल, पण जाताना तुम्ही घर चांगल्या प्रकारे बघून जा. वर खाली चारही बाजू नीट पाहून घ्या. सर्व निघून गेल्यावर अमोल आणि रुपालीने अनुराधाताईंची माफी मागितली. ते दोघेही म्हणत होते, आई, आमची खूप मोठी चूक झाली आहे.
तुम्ही आम्हाला माफ करा. शेवटी अनुराधाताईंची हुशारी कामी आली. खरं तर अनुराधाताईंनी हे सर्व नाटक रचले होते. त्यांनी त्या दोघांनाही माफ केले. मग अमोलने सुद्धा ते दहा लाख रुपये पुन्हा अनुराधाताईंच्या खात्यामध्ये जमा केले. आता अनुराधाताई पुन्हा आत्मसन्मानाने जगू लागल्या आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, जीवनात मुलगा आणि सून आपल्या जन्मदात्या आईबाबांना धोका देऊन आपल्यापासून दूर करतात. म्हणून आपल्या मुलांवर अवलंबून न राहता आपण आपल्या कष्टाने मिळवलेला पैसा नेहमी आपल्याच बँक खात्यात ठेवला तर आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत आत्मसन्मानाने जगता येते, हेच सत्य आहे. अनुराधाताईंनी घेतलेला निर्णय योग्य होता का? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.